सहा मे स्वामींची पुण्यतिथी आहे आणि ह्या दिवशी आपल्याला नक्की काय करायचं आहे हे थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. कारण खूप जणांना जॉबमुळे किंवा वेळेच्या कमतरतेनुसार गोष्टी होत नाही. खूप जणांना गुरुचरित्र पारायणाला बसायचं होतं, नाही जमलं, काही हरकत नाही, स्वामीचरित्र पारायण करा. त्याचबरोबर तेही नाही जमलं, नामस्मरण करा. तेही नाही जमलं, स्वामींना तुमच्या क्षणोक्षणी सगळ्या गोष्टींमध्ये आठवण ठेवा आणि सारखं आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थाचा जप करत राहा. बघू कोण कमेंटमध्ये एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ लिहितं. तर चला, आजच्या गोष्टी तुम्हाला खूप महत्त्वाच्या आहेत, त्या ऐकून घ्यायच्या आहेत आणि तसं करायचं पण आहे. आता स्वामींची पुण्यतिथी आहे, तर आपल्याला नक्की काय करायचं आहे? स्वामींची पुण्यतिथी म्हणजे त्या दिवशी आपल्यासाठी हा शोकाकुल आहे. कारण हो, त्या दिवशी आपल्याला म्हणजे आपण म्हणू म्हणू शकतो की स्वामी स्वस्वरूपात ले होते, ते आपल्याला दिसत नव्हते किंवा आपल्या समोर नव्हते, पण स्वामींनी हे कधीच जाणून दिलं नाही की मी नाही आहे. क्षणोक्षणी तुमच्या इच्छा असू दे, काही असू दे, स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात आणि त्यासाठी तुम्हाला कधीच असं भासवत नाही की नाही स्वामी नाही आहेत, नाही स्वामी आहेत. आणि हे आपल्याला क्षणोक्षणी ते असे अनुभव देऊन जातात की हो, मी तुझ्या पाठीशी आहे. मग करायचं काय आहे? अभिषेक करा स्वामींचा. त्या दिवशी जमल्यास स्वामी समर्थांच्या बीजमंत्राची जप माळ करा, श्री स्वामी समर्थ. त्याचबरोबर तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. त्याचबरोबर तुम्ही मानसपूजा करत करत स्वामींचा अभिषेक करू शकता. त्यांना त्यांचा आवडता नैवेद्य बेसन लाडू, पुरणपोळी, कांदा भजी, कडबोळी, मोगऱ्याची फुलं ही वाहू शकता. अशा पद्धतीने स्वामींना जे जे काही आवडतं तुमच्या क्षमतेनुसार, तुमच्या यथाशक्ती, तुमच्या गरजेनुसार, तुमच्या गरजेनुसार म्हणजे तुमच्याकडनं होईल त्यानुसार तुम्ही स्वामींची सेवा नक्कीच करू शकता. कारण कोणीही मोजायला मापायला येणार नाहीये आणि स्वामींना सुद्धा साधी भोळी पूजा किंवा साधी भोळी सेवा सुद्धा आवडते. त्यामुळे छान पद्धतीने स्वामींची पुण्यतिथी आहे ती साजरी करा आणि नामस्मरण करा.